ओके.
हा, इथं बहुत गए ते पाण्याला.
चला साईड लावून जा काका, चला पुढे रस्ता मोकळा सोडा फक्त. चला चला रे.
बाकीचे मी काय म्हणतो, साईड साईड बाकीचे वाला साईड. अरे मी काय म्हणतो, पुढे बॅटरी मारा डायरेक्ट समोर समोर टाकीकडे टाकीकडे हा, टाकीच्या खाली मारा बॅटरी.
भाऊ, अजिंठ पर्वतरांगाच्या पायथ्याशी असणारे ह्या खेड्यांचं दरवर्षी लॉस होतं. इथं अ, पाऊस पडतो मराठवाड्यात आणि जळगाव जिल्ह्यातला ह्या शेतकऱ्यांचं नेहमी नुकसान होतं, पण लाभ पण लाभ एकही शेतकऱ्याला दरवर्षी मिळत नाही.
नाही, असं नाही आहे. यावर्षी इतका रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला की कधी शंभर दोनशे वर्षात पाऊस झाला नसेल आणि तो इतका कमी वेळेमध्ये झाला. दोन तासामध्ये महिनाभराचा दोन महिन्याचा पाऊस या ठिकाणी पडला. एकशे तीस मिलीमीटर, एकशे पस्तीस मिलीमीटर पाऊस एकेका तासात दोन दोन तासामध्ये पडलेला आहे आणि म्हणून ही परिस्थिती उद्भवली. पण अ, अनेक ठिकाणी आपण बघतायत की सगळे फ्लँग याला कमी आहेत, त्यामुळे पाणी मागे फुगवटा झाला, त्यामुळे आउटफ्लँकिंग झालं आणि गावामध्ये पाणी शिरलं, कुठे नदीत अ, त्या किनाऱ्यातले शेतं वाहून गेलेत. ही वस्तुस्थिती आहे. आता आपण सगळे पूलही मोठे करून घेतो आहोत. कधी झालं नाही असं आहे. मला वाटतं आपण मोठं दर नुकसान थोडंफार दर्शी होतं पावसाळ्यामध्ये, पण असं नुकसान कधी झालेलं नाही. या दोन दोन हजाराच्या जवळपास छोटे मोठे जनावर वाहून गेलेले आहेत, सगळ्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. हे दुर्दैव आहे, पण आता पाऊसच एवढा झाला त्यामुळे सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे.
भाऊ.
पण आता पुढच्या या ठिकाणी आपण संरक्षण भिंती ज्या आहेत, आता माझ्याकडेच आहे, आपण संरक्षण भिंती या ठिकाणी बांधू. हे ब्रिज आता मोठे करते सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी करू, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवणार नाही. थोडा पाऊस जास्त झाला तरी याची काळजी आपण घेतो.
भाऊ, मागील अ, काही वर्षापूर्वी हीच परिस्थिती होती. संबंधित विभागाचे पूर्ण अधिकारी येऊन पंचनामे झाले, आश्वासनाचे हे दिले गेले, पण एकही शेतकऱ्याचे अश्रू पुसले गेले नाही. आणि विशेषतः मागील वर्षी कमी पाऊस असल्यावर सुद्धा ह्याच पद्धतीने एक अ, पूर्ण शे- ह्या नदीकाठच्या गावांना पूर येतात.
आता तात्काळ प्रोटेक्शन वॉल जे असतील ते आपण गावाला घेतोय, संरक्षण भिंती, पूल जे आहेत ते आपण या ठिकाणी मोठे करून देतोय. पुढे अशी घटना घडणार नाही याची काळजी आपण घेऊ.
भाऊ, अ, पाचशे मीटर अंतरावर मराठवाडा आहे. ए, एक मिनिट.
भाऊ, पाचशे मीटर अंतरावर मराठवाड्याची बाउंड्री आहे. इथं डोंगरी विभागाचे पूर्ण फॅसिलिटी मिळतात, पण पाचशे मीटर मीटराच्या अंतरावर जळगाव जिल्ह्याचे बाउंड्रीवर सातगाव डोंगरी लागत असंख्य खेडे आहे. यात आपला भागही येतो. ह्या अजिंठा पर्वतरांगाच्या पायथ्याशी जळगाव जिल्हा असलेल्या यांना कोणत्याच अ, डोंगरीच्या फॅसिलिटी, भौगोलिकदृष्ट्या ते डोंगरी आजही आहे, मग यांना डोंगरीचे लाभ मिळ- देण्यासाठी आपण आणि दीर्घकाळी असे प्रश्न येणार नाही म्हणून काय करणार?
डोंगरी भागामध्ये याचा समावेश आहे का नाही मी तपासून घेतो उद्या परवा, त्यानंतर आपण त्याचाही लाभ घेऊ. पण मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं संरक्षण भिंती आणि पूल मोठे करणे हा महत्त्वाचा विषय आहे. खाते माझ्याकडेच आहे, त्यामुळे आपण तात्काळ त्या कामाला सुरुवात करू.
आमचा आमचा विषय असा आहे, या लोकांच्या घरात पाणी घुसलं ना, तर यांचं करायचं काय?
हो,
आणि शेतीत पाणी गेलंय सगळ्यांच्या, सगळी कापूस झोपलाय.
नाही नाही, आता पाऊस झाला तर झालेलं, शेतात बी पाणी गेलं, घरातही पाणी गेलेलं आहे. आता घरात ज्यांच्या औषधाबाधित आहे त्यांना उद्या परवा आम्ही मदत देऊ. हॅलो, धान्य गिन्याची व्यवस्था उद्याच किट पाठवून देऊ, उद्या परवा सगळ्यांना किट भेटतील. आता ज्यांना जेवायची व्यवस्था वगैरे जेवायची व्यवस्था केली आहे मला वाटतं इथे केलेली आहे,
हे करतो झाडू
आणि शेतीचं फार नुकसान झालंय सर, पूर्ण शेतीचं नदीचं पाणी सगळ्यांच्या शेतात दोन दोन.
सगळी व्यवस्था आपण करू. सगळ्यांचे पंचनामे करू, ज्याचे
जे शेत आम्हाला बांध सुद्धा दाखवायला नाही तिथे आमचा.
पण ते स्पॅनही वाढवावे लागतील. तर एक एक स्पॅन आहे, कुठे दोन आहे ते दोनचे तीन करावे लागतील, एकचे दोन करावे लागतील. कारण ते नद्या मोठ्या आहेत आणि ते फारच एक तर दुसऱ्या गावात पाणी होतं, माउंट टँकिंग होतं, शेती वाहून चालल्या आहेत, आजूबाजूच्या घरामध्ये पाणी घुसतं आहे. तर ते जरा व्यवस्थित हा.